विधानसभा उपाध्यक्षपदी विराजमान व्यक्ती पराजित होण्याची परंपरा खंडित, नरहरी झिरवाळ यांची हॅट्रिक. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार तथा विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी विजयाची हॅट्रिक करून पंचेचाळीस हजार पाचशे बत्तीस मतांनी ते निवडून आले. विधानसभेचा उपाध्यक्षपदी विराजमान झालेली व्यक्ती ही पुढील निवडणुकीमध्ये पराजित होते असा असणारा समज नरहरी झिरवाळांच्या विजयानं मोडीत निघालाय. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार तथा जिल्हा परिषदेच्या माजी समाज कल्याण सभापती सुनीता चारोस्कर आणि महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार तथा विधान परिषद उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्यामध्ये सरळ आणि चुरशीची निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये दिंडोरी पेठ विधानसभेमध्ये सर्वोच्च अठ्ठ्याहत्तर पूर्णांक आठ टक्के मतदान होऊन अपक्षांचा तेरा उमेदवारांचे भवितव्य मतपेटीमध्ये बंद झाले. दिंडोरी येथील कला आणि वाणिज्य महाविद्यालय इथं सकाळी साडेसात वाजेपासून मतमोजणीस सुरुवात झाली. एकूण बारा टेबलावर झालेल्या या मतमोजणीमध्ये बत्तीस फेऱ्या संपन्न झाल्या. या बत्तीस फेऱ्यांमध्ये महायुतीचे नरहरी झिरवाळ पहिल्या फेरीपासूनच आघाडी कायम राखत यामध्ये अजित पवार राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ चव्वेचाळीस हजार पाचशे बत्तीस मताधिक्यानं विजयी झालेत. त्यांनी हॅट्रिक साधली. नरहरी झिरवाळ यांना एक लाख अडतीस हजार चारशे बेचाळीस मतं तर त्यांचे प्रतिस्पर्धी महाआघाडी आणि शरद पवार गटाच्या सुनीता चारोस्कर यांना त्र्याण्णव हजार नऊशे दहा मतं मिळाली. तर अपक्ष आणि सुनीता चारोस्कर यांना पाठिंबा दिलेले उमेदवार भगरे पॅटर्ननुसार ट्रम्पलेट पिपाणी अर्थात अशी निशाणी असलेल्या सुशीला चारोस्कर यांना कुठलाही प्रचार न करता तब्बल नऊ हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं मिळवून तिसऱ्या स्थानी राहिल्या. तर शरद पवार गटाचे बंडखोर अपक्ष उमेदवार संतोष रेहरे यांना चार हजार तीनशे अकरा मतावर समाधान मानावं लागलं. मतमोजणी झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. दिंडोरी आणि वणी इथं झिरवाळ यांचे ठिकठिकाणी गुलालाची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत आणि जयघोष करत जल्लोषपूर्ण स्वागत करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रतिनिधी Digambar Patole, Wani, Nashik, N T V news Marathi.